सर, मराठीमध्ये सर, सलमान खान यांच्या घराच्या बाहेर आज फायरिंग झाली. आधी देखील त्या संदर्भामध्ये अनेक इंटरनॅशनल गँगकडून त्यांना धमकी आली होती आणि आज अखेर घराच्या बाहेर फायरिंग करून गेले, काय वाटतं?
बघा, salman khan हे मोठं नाव आहे सिने जगतातलं, म्हणून त्यांच्या घरावर झालेल्या फायरिंगविषयी मला तुम्ही प्रश्न विचारताय. पण मुंबईसह महाराष्ट्रातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे, पूर्णपणे. मुंबई या महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई आणि महाराष्ट्रातलं संपूर्ण पोलीस खातं हे गद्दार आमदार, खासदार आणि जे पक्ष सोडून गेलेले लोक आहेत शिवसेना राष्ट्रवादीकडून, त्यांच्या सुरक्षेत तैनात आहे. म्हणजे गल्लीतला एखादा माणूस पक्ष सोडून जातो आहे त्या मिंदे गटात किंवा अजित पवारांकडे, त्याला 4-4 5-5 बंदुका असलेले माणसं आहेत. आम्ही स्वतः पाहिलं, म्हणजे हा कोण आहे? नाही, तो कालच पक्ष सोडून मिंध्यांकडे गेला किंवा अजित पवारांकडे गेला आहे, त्याला 4 बंदूकधारी पोलिसांचं संरक्षण आहे. पोलीस खातं अशा पद्धतीनं राबवलं जात आहे. भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या चिल्लर कार्यकर्त्यांना सुद्धा पोलीस संरक्षण, एकनाथ शिंदेंच्या चिल्लर कार्यकर्त्यांना प्रचंड पोलीस संरक्षण, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण, सामान्य जनता वाऱ्यावर आहे. सलमान खानच्या संदर्भात झालेली फायरिंग, गोळीबार हा इशारा नाही आहे, तर या बंदुकांच्या गोळ्यांनी भारतीय जनता पक्ष, त्यांचं सरकार यांची पोलखोल केलेली आहे. गृहमंत्री राजकारणात अडकलेले, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, पण गृहमंत्र्यांचं काम सध्या विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांच्या मागे यंत्रणा लावणं. पोलीस आयुक्त काय करतायत? पोलीस आयुक्त तर राजकीय व्यक्ती नाही आहे ना, त्यांचं मुंबईवर लक्ष आहे की नाही, का ते सुद्धा पालख्या वाहत आहेत भाजपच्या आणि गृहमंत्र्यांच्या आणि सरकारच्या? ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. सलमान खानमुळे फक्त तुम्ही मला प्रश्न विचारताय, पण मुंबईचे लोकल ट्रेन्स, मुंबईचे रस्ते, सार्वजनिक ठिकाणं, सर्वत्र हीच परिस्थिती आहे. फक्त बातम्या बाहेर येत नाहीत.
सर, आज.